विद्या मिळवावी चांगलं शिक्षण घ्यावं म्हणून मला लहानपणी काय काय करावं लागलं हे काय सांगू अगदी करू नयेत अशा गोष्टी केल्या आहेत त्याही आशा की अभ्यास सोडून बाकी सगळ्या मी काही त्या हौसेने केल्या नाहीत मला त्या कराव्या लागल्या आमच्या वडिलांच्या धाकामुळं सगळं निमूटपणे सोसलं त्यांचा धाक ही जबरदस्त होता काय करणार त्याचं झालं असं माझं वडील अंगटे बहादर होते पण आपली मुलं शिकावीत ही त्यांची इच्छा दांडगी होती आपल्या नशिबात शिक्षण नाही ते नाही निदान आपल्या मुलांना ते मिळावं आपल्यासारखे तेही नांगरगट्टे होऊ नयेत त्यांनी चांगलं शिकावं पुढं यावं त्यांची नसीबं उघडावीत हीच त्यांना कळवळ होती त्यासाठी अधूनमधून ती आमच्या शाळेत यायचे मास्तरांना भेटायचे चौकशी करायचे पोरावर लक्ष ठेवा म्हणायचे आणि असं भेटून दर खेपेला न चुकता सांगायचे मास्तर चुकलं तर हानच चला मारण्यात हयगय करत जाऊ नका चांगलं ठोकून काढायचं सोडायचं नाही असं बोलून पुन्हा आम्हाला विचारायचे टाकीचं घाव सोसल्याशिवाय देवपण येतंय काय आम्ही काय का बोलणार चिमणीसारखं तोंड करून आम्ही गप्प बसत असू खुद्द आमच्या वडिलांनीच मारण्याची अशी फुल्ल परवानगी दिल्यावर मास्तरांनाही चेव यायचा ते दात ओट खाऊन फोकळायचे अंगावर वळ बघून उलट वडिलांना आनंद व्हायचा त्यांना त्या टाकीचे घाव दिसायचे देव घडतोय असं वाटायचं आमच्या आबांचं शिक्षणावरचं हे प्रेम लक्षात घेऊन एका नको त्या शिक्षकांना पान्हा फुटला मोठ्या आगत्यानं एक दिवस ते घरी येऊन आबांना म्हणाले मुद्दाम सांगायला आलोय तुमचा मुलगा हुशार आहे त्याला माझ्याकडं शिकवणीला पाठवा चांगला हुशार होईल आबाने विचारलं फी किती द्यायची छे छे असे उद्गारून शिक्षक बोलले विद्यादानासारखं पुण्य नसतं फीसाठी आलो नाही मी तुम्ही एवढी मुलांची काळजी घेता त्याचं काही चीज व्हावं तुमची इच्छा पूर्ण व्हावी आम्हालाही काही पुण्य लाभावं एवढाच हेतू आहे असं सांगून ते बोलले तुमच्या या मोठ्या मुलाला रोज पाठवत चला माझ्याकडं त्याचं चौथीचं महत्त्वाचं वर्ष आहे स्वतः शिक्षकांनी घरी येऊन असं सांगितल्यावर आणखी काय पाहिजेत लगेच दुसऱ्या दिवसापासून आमची शिकवणी सुरू झाली त्यावेळी आमची शाळा दिवसातून दोनदा भरायची सकाळी साडेसात ते साडेदहा आणि दुपारी दोन ते पाच अशा या शाळेच्या वेळा होत्या शिकवणी मधल्या वेळेत होती साडेदहाला सकाळची शाळा सुटली की घरी जाऊन जेवण करायचं आणि दुपारी बाराला शिकवणीला जायचं शिकवणी करून लगेच दुपारी शाळेकडे पळायचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या मागं हे शिक्षण लागलं पाटी पेन्सिल पुस्तक आणि दफ्तर ह्यातच अडकलो ह्यातनं डोकं वर काढायला वेळच नव्हता घाण्याच्या बैलासारखं दिवसभर एकच चालू होतं आमचं हे शिकवणीचं मास्तर काही साधे मास्तर नव्हते आम्हाला भेटलेले हे गुरुजी अगदी हायब्रीड होते अर्थात हे त्यावेळी आम्हाला कळलं नाही पुढं कळलं फार उशिरा आणि जेव्हा कळलं तेव्हा त्याचा काही उपयोग नव्हता जे व्हायचं ते सगळं होऊन गेलं होतं आमच्या या मास्तरांचं नाव होतं ढगे पण ते खरे होते टगे साधे टगे नाहीत महाटगे शिक्षणावरील प्रेमामुळं आमच्या हे लक्षात आलं नाही आणि मी तेव्हा लहान असल्यामुळं मलाही काही समजलं नाही मी शिकवणीला म्हणून जात होतो आणि फुकटचा एक घरगडी म्हणून मला ते राबवून घेत होते उलट एक पैसाही न घेता मास्तर आपल्या मुलाला शिकवतात म्हणजे आपल्यावर उपकारच करतात या भावनेनं आबा त्यांना या ना त्या रूपानं सारखे काहीतरी देत असायचे शेंग काढली की शेंगाचं से पोतं द्या ज्वारीची मळणी झाली की ज्वारी द्यायची ऊस गाळा म्हणजे गुळाची ढेप द्यायची भाजीपाला तर दर आठवड्याला चालू होता भेंडी वांगी पडवळ दोडका बावची बिवची असं जे माळवं मळ्यातनं घरात येईल त्यातनं आधी चांगलं निवडून ते मास्तरांच्या घराकडं पाठवायचं का कशासाठी तर आपल्या पोराला फुकट शिकवते म्हणून आमची शिकवणी अशी चालू होती आणि शिकवणीच्या वेळी मास्तर मला काय शिकवत होते याचा आमच्या आबांना काही पत्ताच नव्हता मी शिकवणीला म्हणून मास्तरांच्याकडे जात होतो पण अभ्यास सोडून त्यांच्या घरची सगळी कामं करत होतो शिकवणीचा अगदी पहिला दिवस मला आठवतो सकाळची शाळा सुटल्यावर घरी जाऊन मी घाईनं जेवण केलं आणि लगेच दुपारी बाराला मास्तरांच्या घरी गेलो मी गेलो तेव्हा ढगे मास्तर आत माझ घरात झोपले होते त्यांच्या घोरण्याचा आवाज बाहेर सोप्यावर ऐकू येत होता मास्तरींबाई आपल्या मुलाला पाजत बाहेर सोप्यावर बसल्या होत्या मला बघून त्या म्हणाल्या शिकवणीला आलास वय असं कर तुझं दप्तर ठेव बाजूला मास्तर जेऊन झोपल्यात तवर माझं एक काम कर काय असं कर ही पिसवी घे मुंगल्यांच्या दुकानात जा चार शेर खपली घऊ आण एक मापटं मीठ आण दोन आणचं येल्लुडं दोन आणण्याचं बेदानं आणि अर्धा सेर रवा सगळं नीट ध्यानात ठेवून आण काय काय आणायचं एकदा सांग बघू मला मी आठवून आठवून सांगू लागलो मग दोन तीनदा ह्या सगळ्या सामानाची माझ्याकडनं उजळणी करून घेतली गहू मीठ रवा वेलदोडे बेदाणे हे सगळं मी चांगलं पाठ म्हणून दाखवलं आणि एक भली मोठी पिशवी घेऊन मी म्हणालो पैसे पैसे लागत नाहीत वहीत मांडून ठेवतोय तू नुसतं एवढं मास्तरांचं नाव सांगून सामान घेऊन ये सांगितल्याप्रमाणे मुंगल्यांच्या दुकानातून मी हे सगळं सामान आणलं मग बाईंनी घवात हात घालून बघितला सगळ्या पुड्या मोजल्या आणलेल्या पुड्या सोडाय लावल्या मीठ बघून मला म्हणाल्या नुसता सांग काम्या आणि हो नाम्या हायस वय मीठ चांगलं बघून आणायचं नाही हे काळे मीठ कशाला घेऊन आलास आणि रवा कसला आणला हो बघ ह्याच्यात किती जाळी झाली या जा हे मीठ आणि रवा बदलून घेऊन ये आणि जरा बघून आण बरं मी परत दुकानात गेलो मीठ आणि रवा बदलून घेऊन आलो मग मला फळीवरचा एक एक डबा काढायला लावला पुन्हा ते डबे फळीवर जिथल्या तिथं ठेवायला लावले मास्तर अजून झोपलेलेच होते ते तोवर आपण काहीतरी वाचत बसावं म्हणून मी भूगोलाचं पुस्तक हातात घेऊन सोप्यावर बसलो आणि त्यातला एक धडा काढून वाचायला सुरुवात केली चार ओळी वाचल्या असतील नसतील एवढ्यात मास्तरीनबाई म्हणाल्या पोरा मास्तर आता उठतील त्यासनी च्या करून द्यावा लागल जरा आज जाऊन स्टोत राख्याल आहे का नाही बघ जरा नाहीतर असं कर तो स्टोच घेऊन बाहेर ये स्वयंपाकघरातला स्टो घेऊन मी बाहेर आणला मी तो खाली ठेवायच्या आत त्या म्हणाल्या जरा हलवून बघ मी हलवून म्हणालो हाय राख्याल हाय अर पर उद्या पथर जाईल का उद्या तेल आणावंच लागल तेच आज आणलं तर काय वाईट असं म्हणून त्यांनी मला पुन्हा रॉकेल आणायला पिटाळलं एक बाटली घेऊन गेलो आणि रॉकेल घेऊन आलो तोवर मास्तरांची झोप झाली होती पण जांभया देत अजून ते पडल्या जागी पडूनच होते मला बघून ते म्हणाले आलास का आज तू मागासीच आलोय मग आळस देत ते म्हणाले आर वाण्याच्या दुकानातनं काय सामान आणायचं होतं जरा विचारून बघ मी म्हणालो जाऊन सामान घेऊन आलोय की सगळं आणलं होय एक जांभई देत ते म्हणाले जरा ये पाठीवर पाय दे बघू माझ्या असं म्हणत ते पालते पडले आणि मी त्यांच्या पाठीवर उभा राहिलो भिंतीला धरून बेता पाय देऊ लागलो उशी तोंड खुपसून मास्तर म्हणाले दे चांगला पाय मान खांद सगळं तुडव खांदे मान चांगली तुडवून झाल्यावर मला म्हणाले जा आता कमरेवर तुडिव चांगली कंबर कंबर तुडवून झाली आणि मग ते म्हणाले जरा पायाच्या पिंढरीवर पाय दे बघू मग त्यांच्या दोन्ही पायांच्या पिंढऱ्या मांड्या पोटऱ्या चंपे एक एक भाग तुडवत राहिलो माझं दफ्तर बाहेर सोप्यावर एकटंच बसून होतं असं बराच वेळ तुडवून झाल्यावर पुन्हा पाठ कंबर खांदा मान यांची दुसरी फिरी झाली आता दीड वाजायला आलेच होते दोन ला शाळा भरणार होती मास्तर उठून तोंड धुवून चहा धुईस्तवर दोन वाजणारच होते एकदा हातातल्या घड्याळाकडं बघून ते म्हणाले अरे दीड झाला की चहा करायला सांग असं म्हणून ते उठले चुळबिळ भरली तोवर चहाचा कप समोर आला गरम चहाचे घोट घेत ते मला म्हणाले काय काय वाचलंस मी पुस्तक मिटून म्हणालो जरा भूगोल वाचला आणि इतिहास इतिहास नाही अरे सगळं सण पाठ पाहिजेत रे तोंडपाठ करून टाकायचं बघ एवढी कप बसी आत नेऊन ठेवू बघू त्यांच्या हातातली कप बसी घेऊन मी आत गेलो आणि मास्तरीनबाईंना विचारलं कुठं ठेवू त्या म्हणाल्या ठेवू की नानीच्या कट्ट्यावर नाहीतर असं का करत नाहीस कसं हातासरशी खळबळून लगेच धुवून ठेव की वर पाणी हाय बघ तिथंच तांब्यानं घे की अंड्यातलं बाप से बेटा सवाई तशी ही मास्तरीनबाई मास्तरांच्या पेक्षा सवाई होती त्या वयात मला काही ते फारसं उमगलं नाही तसं काही जाणवलं नाही त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कप बसी धुतली जिथं ठेव म्हटल्या तिथं ठेवून दिली एवढ्यात मास्तर म्हणाले चल जा आता शाळेची वेळ झाली मीही निघतोच पहिल्या दिवशी आमची शिकवणी ही अशी झाली घरात निदान थोडं वाचलं तरी असतं इथं तेही झालं नाही मला वाटलं पहिला दिवस आहे नसेल घेतलं उद्यापासून घेतील पण कशाचा उद्या आणि कशाचा परवा रोज हाच परिपाठ चालू होता उलट पहिला दिवस बरा म्हणायची पाळे आली रोज मी आपला शिकवणीला गेलो की मास्तर माझ घरात झोपलेले असायचे आणि बाई मी केव्हा येतो याची वाटच बघत सोप्यावर बसलेल्या असायच्या मी दिसलो रे दिसलो की दप्तर ठेवायच्या आत त्या मला कामाला लावायच्या एक दिवस मला थोडासा उशीर झाला गृहपाठ करायचा होता मास्तरांच्याकडं गेल्यावर तिथं वेळ मिळेल न मिळेल म्हणून मी घरातच तो पूर्ण केला आणि बारा वाजता जायचं ते साडेबाराला गेलो मला बघितल्या बघितल्या त्या म्हणाल्या किती उशीर केलास बरोबर बारा वाजता शिकवणीला यायचा वेळ आहे वाटेल तेव्हा शिकवणीला येता काय येळवर येत नाहीस म्हणून सांगू का तुझ्या घरात असं मला झाडून त्या म्हणाल्या आता असं कर मी सांगते तेवढं भराभर लवकर कर मी दप्तर ठेवून तयार झालो तशा त्या म्हणाल्या असं कर परड्यातली शिडी घे माळ्यावर चढ तुला एक बुट्टी देते वर शेनकुटं आहेत त्यातली बुट्टीवर शेनकुटं तेवढी खाली आण बघू मग परड्यातली शिडी घेऊन मी माळ्यावर चढलो बुट्टीभर शेनकुटं घेऊन खाली आलो हे काम होतं न होतं तोवर त्या म्हणाल्या आता असंच पळत त्या नामदेव शिंप्याकडे जा चार दिवस झालं आज देतो उद्या देतो असं करायला लागलाय शिवून तयार असतील तर दोन चोळ्या तेवढ्या घेऊन ये बघू सिंप्याकडे जाऊन मास्तरीनबाईंच्या चोळ्या घेऊन आलो तोवर तिसरं काम निघालं माझ्या हातात एक जुनं घमेलं देत त्या म्हणाल्या अरे आज शनिवार उद्या आयतवार घर सारवून आठ रोज होतील उद्या घर सारवायला सेन पाहिजे एवढं कुठनं तरी सेन घेऊन ये बाबा चांगलं एवढं भरून घेऊन ये, ये ह मी विचारलं कुठनं आणू मला शांतपणा शिकवत ती म्हणाली अरे एकाला चार घरं हिंडायची सेन आणायला बी काय तुला बुद्धी लागती होय हे बी शिकवावं लागतं मग एकाला चार घरं हिंडून कुणाच्या तरी गोट्यातनं घमेलभर शेण घेऊन आलो त्या दिवशी मी मनाशी ठरवलं की सारं आबांना सांगायचं गेले आठ दिवस मी अनुभव घेत होतो शिकवणीला जाऊन ही असलीच कामं करत होतो अभ्यास काही होत नव्हता दुपारी बारा ते दोन मला ही असली कामं करावी लागत होती जे मी माझ्या घरात करत नव्हतो ते मला मुकाट्यानं तिथं करावं लागत होतं गृहपाठ करायचा असला तरी बाई मला म्हणायची तो केला नाही तर चालतंय तो राहू दे मी मास्तरांना सांगीन पण आधी हे काम कर असं बोलल्यावर मग मी तरी काय करणार गृहपाठ बाजूला ठेवून मास्तरांच्या घरातली कामं करत बसायचो एकाला आठ दिवस असे गेल्यावर मी ही गोष्ट आबांच्या कानावर घातली मला वाटलं माझी शिकवणी बंद होईल असं असेल तर मग जाऊ नको शिकवणीला असं ते म्हणतील ह्या आशेनं मी आबांना सांगितलं पण झालं उलटच आबा माझ्यावर खवळले तावदारून मला म्हणाले लेका मास्तरांची कामं कराय कुरकुरतोस जो आपल्याला ज्ञान देतो त्याचं पडल ते काम कराय पाहिजे गुरुजीची सेवा केली तर विद्या मिळेल इद्या काय उगच मिळती पुन्हा कवा अशी तक्रार केलीस तर खबरदार थांब मास्तरासनी सांगून ठेवतो वाटेल ती कामं लावं जावा म्हणून मी बोलायला गेलो एका आशेनं आणि झालं भलतंच वाटेल ती कामं सांगत चला अशी परवानगी आबानी दिल्यावर मास्तरांनी माझी शिकवणी दिवसात दोन वेळा ठेवली एकदा दुपारी बारा ते दोन आणि पुन्हा संध्याकाळी सहा ते आठ माझा पूर्ण घरगडीच केला आधी निदान थोडी किरकोळ कामं करावी लागत होती आता सगळी अवघड कामं माग लागली संध्याकाळी गेल्या गेल्या त्यांच्या परड्यातल्या त्या आडाचं दहा बारा घागरी पाणी एकट्यानं भरायचं पाणी भरून झालं की मग रोज तिन्ही सांजेला किरकिरणाऱ्या त्यांच्या मुलाला जरा हिंडून आणायचं त्यानंतर पाळण्यात घालून त्याला झोप लागेपर्यंत झोके देत बसायचं तोवर त्यांच्या चार वर्षाच्या मोठ्या मुलाला हटकून रात्री शीला लागायची मग त्याच्याबरोबर कंदील घेऊन बाहेर जायचं बर ते पोर ही असं इबलीस होतं की मला लांब अंतरावर उभं राहू द्यायचं नाही कंदील घेऊन अगदी पुढ्यात जवळ उभं राहू लागायचं मग मुख्य काम बाजूला ठेवून कंदिलाच्या उजेडात ते मातीत रेगोट्या ओढत खेळत बसायचं आणि हे सगळं काम करून निघण्यापूर्वी मास्तरीनबाई मला म्हणायची पोरा मास्तरांची तेवढी गादी घाल र मग मी त्यांची गादी घालायचो त्यावर पलंग पोच पसरायचो चादर नीट झटकायची ती पायत्याला व्यवस्थित ठेवायची त्यात जरा इकडे तिकडं काय झालं तर मास्तरींबाई म्हणायची आर कशी गादी घातलीस ती उशी बघ कशी ठेवलीस चादर नीट झटक की बाबा अंगात जीव आहे का नाही तुझ्या खरं तर दिवसभर एवढी कामं केल्यावर माझ्या अंगात तरी जीव राहणार कसा गादी घालता घालता माझे डोळे मिटू लागायचे केव्हा एकदा घरी जाऊन पडेन असं झालेलं असायचं रात्री घरी गेल्यावर जेवायला सुद्धा नको वाटायचं अशातच दसराजवळ आला मास्तरीबाई मला म्हणाली पोरा दसरा आला की र उद्या लवकर ये रविवारची सुट्टी हाय सकाळपासनं घर सारवायला लागू म्हणजे संध्याकाळपर्यंत सारं घर सारवून होईल दिवस उगवायला ये बघ वेळ लावू नको मास्तरीबाईनं असं तीन तीनदा बजावलं पुन्हा मी रात्री घरी जाताना त्या मला म्हणाल्या लवकर ये बरं का येळ केलास तर काम संपायला रात होईल तुलाच घरी जायला उशीर होईल तसा उशीर होऊ नये म्हणून मी भल्या सकाळी उठून दिवस उगवायच्या आत मास्तरांच्या घराकडे गेलो मला बघून मास्तरींबाईंना आनंद झाला आलास ये बाबा असं म्हणून त्या मला म्हणाल्या आध्या आडाचं पाणी काढून तेवढं पिप्पाळ भर तवर मी घरातलं सामान काढून रिकाम करते मग सारवायला ला लागू परड्यातल्या आडावर जाऊन मी राहटानं पाणी शिंदू लागलो ओता व तेवढ्या पाण्याच्या घागऱ्या त्या पिंपात गडप होत होत्या राहट ओढून ओढून हात भरून आले अंगाला सगळ्या घाम फुटला तो पिंप भरेपर्यंत हातापायाला गोळे आले होत नव्हतं तेवढं अंगातलं सगळं बळ यातच गेलं आणि आता याच्या पुढं दिवसभर सारवण बाई सिडीवर चढून भिंती सारवत होत्या आणि मी खालनं बादलीत बोळे भिजवून वर त्यांच्या हातात देत होतो वर बघून आणि खाली वाकून माझ्या कमरेचा काटा ढिला झाला सगळ्या भिंतींना बोळा देऊन त्या सारवायला दिवस मावळून गेला कडूसं पडलं अंधार झाला तरी सारवण चालूच होतं अंधार झाला आणि काही दिशेनं झालं तसं मास्तर हातात कंदील घेऊन उभे राहिले अखेर रात्री आठाला सारवण संपलं पण अजून आमची सुटका झालीच नव्हती सारवण संपल्यावर हातपाय धुवून पुन्हा घराची आवरावर सुरू केली काढलेलं सगळं सामान कपडे लत्ते किडूक मिडूक हे सगळं जिथल्या तिथं ठेवलं मी अजून का आलो नाही का कुठं खेळत बसलोय हे बघायला आईनं माझ्या लहान बहिणीला पाठवून दिलं ती बघायला म्हणून आली तर मास्तरीबाईनी तिलाही विटीच धरलं आम्ही दोघंही कुठं गडप झालो हे बघायला आई आली आणि तिचाही हातभार लागल्यावर जरा काम लवकर संपलं दसऱ्याचं हे सारवण संपलं तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते दसरा गेला दिवाळी आली एक दिवस मास्तरींबाई ढगे गुरुजींना म्हणाल्या ह्याच्या भणीला बी बोलवा की शिकवणीला लहान हाय पर चांगली चेलवी हाय बघा तेवढीच मला फराळाचं करताना मदत होईल लाडू चिवडा करंजा सेव हे सगळं कोण करायचं तर मी एकटी काय एक करू हो बघा याची भन येते का शिकवणीला मास्तरांनी मला लगेच विचारलं तुझी बहीण कोणत्या वर्गात आहे रे तिला शाळेला घातलेलं नाही अजून शाळेत का घातली नाही तिला शाळेत घातलं नव्हतं हा काही माझा गुन्हा नव्हता मी काय सांगणार मी फक्त त्यांच्या तोंडाकडं बघत उभं राहिलो त्यांनी पुन्हा विचारल्यावर म्हणालो मला काय माहीत आबांना विचारा आमच्या या मास्तरांनी लगेच आबांची भेट घेतली त्यांना मुळात आधी शिक्षणाबद्दल कळकळ होतीच स्त्री शिक्षणाचं महत्वही त्यांना पटलं माझ्या बहिणीलाही शाळेत घालायचं ठरवलं आबांचा विचार होता पाडव्याला नाव घालावं पण मास्तर म्हणाले छे छे पाडव्यापर्यंत थांबू नका कसा पाडवा आणि फिडवा घेऊन बसलाय आधी दोन तीन वर्ष वाया गेल्यात उद्याच्या उद्या नाव घाला येत्या दिवाळीपर्यंत बन तरी कळाय लागेल मी तयारी करून घेतो भावाबरोबर तिलाही माझ्याकडं शिकवणीला पाठवा आमच्या आबांनी लगेच दुसऱ्या दिवशी तिचं नाव शाळेत घातलं आणि तिसऱ्या दिवसापासून आम्ही बहीण भाऊ दोघं मिळून शिकवणीला जाऊ लागलो पुढे दिवाळीची सुट्टी लागली शाळा बंद झाल्या मुलं खेळण्यात दंग झाली पण आमची शिकवणी बंद झाली नाही ऐन दिवाळ सुद्धा आम्ही सुट्टी न घेता आणि एक खाडा न करता ढगे ढगेमास्तरांच्याकडे शिकवणीला जात होतो कायम सातवी पर्यंत ही शिकवणी चालू होती चौथी ते सातवी सलग चार वर्ष मी शिकवणीला जात होतो दुपार संध्याकाळ दोन्ही वेळा असे कष्ट सोसले सोसू नयेत असे हाल सोसले म्हणून विद्या मिळाली शिक्षण काय फुकट मिळतं त्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात टाकीचे घाव धन्यवाद